ते आम्हाला काय दिलेलं आहे टॅटू?
ए, थांब रे, तो टॅटू नको दाखवू. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललेलो आहे गोव्याला. आपला सरवली गोवा नाही, पणजी गोवा. इकडे चाललेलो आहेत. ही आहे आपली मंडळी. अजून नवनाथ आहे, अजून कोण, अजून आहेत पोरं आहेत अजून. आता ट्रेन आहे सकाळची. आम्ही चाललोय आता दादरला नेरळवरून. जाऊया, दाखवतो तुम्हाला काय काय होईल काय नाही होईल. लास्टपर्यंत कनेक्ट राहा. 2-3 ब्लॉग तर येतीलच. चलो तर आता आम्ही निघलो खाली, घराच्या खाली. आणि भाविक हिलालनी पकडले आहे बॅग.
ती पण तुझी.
हो, त्याच्यात ए ह्यो कोणच्याच हप्त्यावर रातचे?
काय केलंय नी?
हो, मी विचार करतोय क क क रातचे. थांब थांब, आपल्याला पोचायचं अजून तिकडे.
आता वडीत नाही.
अभी हम ऐसे खींच के लेके जाएंगे.
तू याला उचल, याला मानलो जा तुला का तुम्ही बॅग उचलली.
गोव्याला
आखी आखी गोवा ट्रिप रिटर्न होईल, फक्त याला उचल.
गोव्याला जायचे, स्मशानभूमीत नाही आता. साईड नाही आवाज.
हे ते दोघं कुठे आहेत?
कोण?
संसारी माणूस येते.
असेच
हा ना.
आमचे BSM light BSM light NGS प्रोजे माणसं.
संसार संसार. आंबा
आणि रित्या बघू शकता.
दाम्या भाई नाही,
मानव रिते, मानव रिते.
रित्या नाही, दर्शा दर्शा बघू शकता.
दाम्या भाई.
काय नाही, वाया गेली पोरा, साप वाया गेली रातच्या पोरी. त्या पोरीना पण काही कामा नाही.
काय संबंध आहे?
आता काही हे का नाही. जर याची दर्शाचे आयटम तू बघत असेल तर तुला बापा इफाने तुला काही सांगला नाही का तुझ्या?
नाही,
हा
हे काय पण आपोआप पसरतो.
आमच्याकडे BMW आहे.
आपा तुला काही बाफा इफाने सांगला ना रातचे झोपाचा काही याच्याच आपल्याला जागी तो जाईल बेस कसा गोया ट्रेन मध्ये झोपून. तू झोप. चला, दोन मेंबर मागून येतात.
हो, आपले दोन मेंबर मागून येतात एकदम. संसारी संसारी.
का लग्न आहे?
हा, मग दोघांचं नाही, नवनाथ पण झालाय ना बाई पान
नवनाथचा मग बाला.
बाला जगदीश.
अरे
<laughs>
ना तिथे बस ना दुसरे शूटिंग चालू आहे घरी तुझी.
आला आला डॉन आला. तर गाईज, आता आम्ही प्रँक करत घेतलेला आहे याच्यावर कर.
नतोले ततोले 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 ततोले.
याचा हा सिम्बॉल आहे असा.
तरी बघा मित्रांनो, याचा सिम्बॉल पहिले असा होता, आता असा झाला.
नंतर असं होईल. माझा हात कसं बदलला.
मला जागा ठेवतो आता
तुझ्या मच्छी गेल्यावर रडतो धनभर.
आणि अशा प्रकारे ट्रेन चालू झाली. आलो थोडा यावेळी झोपल्या तिकडे. अरे मोबाईल वाकडच झोपला या बा तिकडे बा. अरे नीट ठेव.
हाय.
बाय.
लागा लागा लागा.
चलो, आज पोचू संध्याकाळी. आणि हा माझा शीट दाखवू का? शपथ सांगतो, हा माझा शीट आहे. फक्त एकदा बघा, हा इथं हा माझा शीट.
आणि संडास.
आणि ही संडास बाथरूम. काय नशीब असतील साले. हे बघा.
माझं पण तिकडे घाण आहे.
ट्रेन झाली परत चालू, थोडी थोडीफार तरी झाली. बघू आता, तिकडे दर्शन आहे. चला, या साईडला बघू शकता, खूप सुंदर असे ट्रेन आहे, कारण की त्यांना माहिती आहे समीर माली ट्रेन मध्ये येणार आहे. समीर माळी, समीर माळी स्वतः ट्रेन मध्ये येणार आहे. चल रे.
म्हणून त्यांनी
म्हणून त्यांनी ही ब्रँड वाली सीट दिली. ही सीट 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 त्या सीटचं नाव बी नाही येणार. आणि सर्व झोपल्या. बाबा लागला. सर्व झोपल्यात, कालपासून कोणी झोपला नाही. आता आम्ही पण झोपू थोड्या वेळात.
या पोरावर झोपायला.
नवनाथ पण झोपलाय. नवनाथ झोपलाय.
रस्त्याला हे म्हणलं माय.
याला निकाल करीला ना रे.
तर काय, आता आम्ही दात घासतोय. वा वा वा. तू नाही करत.
येऊ दे ना.
बापू.
क्रिश.
दात घासले.
घासले बोल, दाखवते.
बाय ओ ओ ओ.
पाऊस आलाय, पाऊस.
तर गाईस, तुम्ही बघू शकता आपल्या इकडे पण किती छान छान व्ह्यू आहे. खतरनाक खतरनाक, एकच नंबर. पाणी पण पडते, एकच नंबर. परत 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 बोल बोल.
अशा तऱ्हेने आमचे नवनाथ भाऊ गेले होते डब्बा घेऊन, आले आता. त्यांचे तोंड दाखवा मोठ्या नाकाचे.
तर काय म्हणणं आहे तुमचं? कालपासून त्यांना खूप त्रास देत घेतलाय तुम्ही.
कुणाला? नवनाथ भाऊ ना?
हो.
नवनाथ भाऊ असं करतात, बहीण, सॉरी, नवनाथ प्रेग्नेंट आहे, नवनाथ भाऊ नाही. काय नाही, ट्रेन मध्ये डिलिव्हरी झाली तर बाबू घरी घेऊन जाऊ, याला इथंच ठेवू, टेन्शन नका घेऊ.
अच्छा.
तो बाबू पण आपल्या जवळच्या.
त्याचं तर काही माहिती नाही, पण माझ्या साईडला तुम्ही नक्कीच बघू शकता, खूप दिवस आलेले वाटतात. तर आपण ओटीचा बोलूया, ओटी कधी भरायची?
ओटे आपण गोव्यामध्ये भरू. एक नारळ, एक गजरा आणि नारळ फोडून नाही द्यायचा, खाऊन टाकेल तो. खायला जास्त लागतो. आणि ते फळं बिलं पान जसे ठेवायचे तसेच उचलून घ्यायचे. चिकू देऊ झाला, चिकू तुझी गरज आहे त्याला.
चिकू चालेल. तर काय मत आहे तुमचं?
ए, चिकू नाही, आपण त्याला पेरू देऊ, कारण तो पोपट नाके आहे. पेरू देऊ, तो पोपट नाके आहे. पेरू देऊ त्याला.
तर काय मत आहे तुमचं?
आज आम्हाला असे दोन नवीन मित्र लाभले आहेत. त्याचं नाव श्याम,
घे घे घे.
श्याम राम का? नाही, तुमचं काय मत आहे?
आमचं मत आम्ही व्यक्त केलंय. आम्हाला दोन आज नवीन मित्र लाभले, ते आमच्यासोबत गोव्याला सफर करणार आहे पुढचा.
तुमचे मत आम्हाला पण लाभले.
हो.
परबांचो चिवडो, मुन्नाचं पण चिवडो.
मुन्ना क्या? तर अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहोत सिंधुदुर्गाला. मी पण कधीपासून झोपलेलो, काही दाखवलं नाही. निघून उठलो, ती एक क्लिप घेतली आणि सिंधुदुर्ग. तर <clears throat> आता ट्रेन निघेल, जातो आम्ही आतमध्ये, दाखवतो तुम्हाला काय सीन आहे काय नाही. लास्टपर्यंत नक्की बघत राहा. तिकडे ते हर्ष काहीतरी हाणले वाटतं त्यांनी पण. चलो जाऊया. आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहे रूमला. नवन्या बाई टॉपचा नवन्या बाई. हा.
पोरांना बघू शकता, 10 वाजून 26 मिनिटं आले. आता आम्ही गोव्याच्या कलिंगुड बीच वरती आहे. आता लवकरच आम्ही बाहेर जाणार आहेत पबला, तिथले पण तुम्हाला यू दाखवू शकतो.
You you you.
काय समजायचे तर समजा, पण लवकरच दाखवू, टेन्शन.
अरे ये मामा, ये मामा.
तुझ्या बाजीच्या कार्याला.
ए ए. पकड नीट, पकड कॅमेरा.
ए, आधे जाऊ गप्पा. आई, उषा निघाला, आलो. काय रे?
पटी पटी. आणि अशा प्रकारे मोबाईल चार्जिंगला लावतो आणि जातो. कुठे बीचवर जायचं आता. Handsome boy Sameer Mali. ए मामावाले यातला आमचा मामा बी निघले इकडे आला.
मारला तुम्ही मला.
आमचा मामा बी निघले इकडे आला.
येऊ दे, ये मामा, ये मामा, ये ये. मी काय बोलतो पोरं, आंघोळीला कोण गेलाय बाथरूम मध्ये?
मी
हा?
चाललो.
हे बाथरूम आहे, बेडरूम आहे? Nonsense, nonsense.
आणि अशा प्रकारे रात्रीचे वाजलेले आहेत 11. आपण कुठे चाललो? बीचवर, बीचवर.
बीचवर, बागा बीच.
बागा बीचवर चाललेलो आहे आता आम्ही. असंच हिंडायला चाललोय, काय मस्ती हे ते. इकडे बघू शकता शॉप खूप इकडे थोडाच अंतरावर आहे. आता लवकर लवकर जाऊया, तुम्हाला दाखवतो, सीन दाखवतो, एक एक सीन दाखवतो. आपल्यासोबत आहे नवनाथ, नवनाथ प्रसिद्ध अंतरट गावाचे प्रसिद्ध बागेचे मालक.
अंतरट गावाचे.
This is a
mango.
Mango.
त्यांच्या गावात धडाडीचे.
बोला बोला.
त्याचे धडाडीचे
बघू शकता. आणि दर्शन आहे, हा दादा आहे आणि इकडे निलेश बघू शकता.
दादा आहे.
असा चाललोय आम्ही, चालत चालतच चाललोय. गाड्या घ्यायला लायसन्स नाही. तुम्हाला दाखवतो, जन्नत दाखवतो, चला. तर आता आम्ही आलेलो आहे इकडेच कुठेतरी हिंडतोय.
तुम्ही बघा ते आम्हाला काय दिलेलं आहे टॅटू.
ए, थांब रे, तो टॅटू नको दाखवू. हो, त्यांचा टॅटू दाखवतो.
नको दाखवू भाई.
तो आता आम्ही इकडे आलेलो आहे याच्या
मस्त मस्त दिसतो आम्हाला.
मस्त मस्त नजारा आहे.
नुसतं.
हिरवा सुंदर निसर्ग रम्य वातावरण आहे. मन मजा येते.
देख देख देख, आगे देख.
चालू.
प्यार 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 देख, कमाल.
असा नजारा आहे, पुढे काय सांगू शकत
असं करा कॅमेरा पकडलं.